मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज नागपूरमध्ये भाजपा सदस्यत्व नोंदणी अभियानाचा प्रारंभ झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रानं भाजपाला यश मिळालं आहे. पक्षाची, संघटनेची आणि लोकप्रतिनिधींची अशा तिघांच्या लोकाभिमुखतेवर आपलं यश टिकवून ठेवू, असं मार्गदर्शन फडणवीस यांनी यावेळी केलं. जनतेची आणि कार्यकर्त्यांची मालकी असलेला भाजपा हा देशातला एकमेव पक्ष आहे, असं सांगत भाजपा जगातला सर्वात मोठा राजकीय पक्ष झाला आहे आणि आता महाराष्ट्रात 1.5 कोटी सदस्य बनवायचे आहेत, असंही त्यांनी सांगितलं. निवडणुकीनंतर संघटना आणि कार्यकर्त्यांची जबाबदारी वाढली असल्याचं त्यांनी नमूद केलं. जनतेच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी संघटना आणि कार्यकर्त्यांनी सेतूची भूमिका बजावावी लागेल, असं फडणवीस म्हणाले. संपर्क आणि संवाद या गोष्टी महत्त्वाच्या असून संपर्काच्या माध्यमातून नवे सदस्य तयार करावेत, असं त्यांनी सांगितलं.
महाराष्ट्रामधला आपला आजपर्यंतचा रेकॉर्ड 1 कोटी सदस्यांचा, 1 कोटी. यावेळेचं आपलं टार्गेट हे 1.5 कोटी सदस्यांचं आपण महाराष्ट्रामध्ये घेतलंय. आपल्या पक्षाची लोकाभिमुखता ही अत्यंत महत्वाची आहे. पक्षाची लोकाभिमुखता, संघटनेची लोकाभिमुखता आणि लोकप्रतिनिधींची लोकाभिमुखता या तिन्ही लोकाभिमुखतेच्या आधारावर आपण आपलं यश टिकवू शकू. या निवडणुकीनंतर कार्यकर्त्यांची आणि संघटनेची जबाबदारी वाढली आहे, ती कमी झालेली नाही. कारण आता जनतेच्या अपेक्षा देखील जास्त आहेत. त्या अपेक्षा पूर्ण करण्याकरता एका सेतूचं काम हे संघटनेला आणि कार्यकर्त्यांना करावं लागणार आहे. आणि म्हणून एकीकडे संपर्क आणि दुसरीकडे संवाद या दोन गोष्टी अत्यंत महत्वाच्या आहेत.
सर्वाधिक सदस्य नोंदणी केलेल्या कार्यकर्त्यांचा यावेळी फडणवीसांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. उत्तर मुंबईत भाजपाच्या विशेष सदस्य नोंदणी अभियानाला केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांच्या उपस्थितीत सुरुवात झाली. बोरिवली रेल्वे स्थानकाजवळ भाजपा सदस्यता अभियानात गोयल सहभागी झाले. अधिकाधिक नागरिकांनी भाजपा पक्षाचं सदस्य व्हावं, असं आवाहन गोयल यांनी केलं. अंधेरीतल्या जुहू चौपाटी इथं राज्यसभा खासदार अरुण सिंह, आमदार अमित साटम, दहिसरमध्ये आमदार मनीषा चौधरी आणि विलेपार्लेमध्ये आमदार पराग अळवणी हे सदस्यता अभियानात सहभागी झाले.